नमस्कार रसिको, शब्दांतरीचे या यूट्यूब चॅनलमध्ये मी कवयित्री सौमा हनुमंत लुकडे आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज मी नवरत्नाच्या निमित्तानं आदिशक्तीचं एक गीत घेणार आहे. गीत संपूर्ण ऐका. गीत आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने नक्की करा. प्रथम सर्वांना नवरत्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग ऐका गीत. आलं आलं नवरत्न घट घालते दाणाचा, आलं आलं नवरत्न घट घालते दाणाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा. ती तरुजवी तेरबीचा बियाणा, माती तरुजवी तेरबीचा बियाणा, हळदी कुंकवाच देते काळ्या आईला वाण, हळदी कुंकवाच देते काळ्या आईला वाण. घटकोऱ्या घागरीत, घटकोऱ्या घागरीत नागिलीच्या पानाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा. गहू हरभरा रुजविते जवारी, गहू हरभरा रुजविते जवारी, काळ्या आईच्या गरबात अंतरी, काळ्या आईच्या गरबात अंतरी. आगळा वेगळा थाट, आगळा वेगळा थाट नवरत्न सणाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा. करडी मवरीच घालिते मी तासा, करडी मवरीच घालते मी तास, अंबाबाईच्या व दिव्यासाठी खास, अंबाबाईच्या व दिव्यासाठी खास. पिकल उद्या मळा, पिकल उद्या मळा पीक रूपी धनाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा. आलं आलं नवरत्न घट घाली ते दाणाचा, आलं आलं नवरत्न घट घाली ते दाणाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, काळ्या आईला करते बाई मी मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मुजरा मानाचा. धन्यवाद.